मनोज jarangepatil यांनी उपोषण सुरू करून चार दिवस झाले, परंतु या चार दिवसामध्ये सरकारकडून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आलेला दिसत नाही. जरांगे पाटलांनी आज बोलून दाखवलं की सरकार गोड बोलून काटा काढण्याच्या तयारीमध्ये दिसतंय. चार दिवसामध्ये वेगवेगळ्या मंत्र्यांनी वगैरे भेट घेणं अपेक्षित होतं, परंतु सरकारच्या वतीनं कुणीही भेटायला आलं नाही. काही स्थानिक नेते त्या ठिकाणी येऊन भेटून गेले, परंतु सरकार आणखीही तिकडे लक्ष देत नाही अशी परिस्थिती आहे. या बाबतीमध्ये प्रतिक्रिया घेतल्याच्या नंतर भाजपच्या वतीनं काय प्रतिक्रिया देण्यात आली आपण तीसुद्धा ऐकू. परंतु सरकारनं आता चार दिवस झाले असल्यामुळं जरांगे पाटलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे, अशा प्रतिक्रिया मराठा समाजामधून येत आहेत. चार दिवसाच्या नंतर आज भाजपच्या वतीनं काय प्रतिक्रिया आली आपण ते ऐकू.
आता याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी आणि अजितदादा हे या विषयामधल्या विश्लेषणानंतर योग्य पद्धतीने निर्णय करतील. आणि नंबर दोन की शेवटी समाज मराठा असेल की ओबीसी असेल यांना न्याय देण्याची भूमिका सरकारची असणारच आहे आणि म्हणून यावर योग्य पावलं हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उचलतील.
मनोज जरांगे पाटलांनाही माझं आव्हान असं आहे की सरकार तर प्रोॲक्टिव्ह आहे, पण आपणही यातलं जे कळणारे आहेत, तुम्ही कळणारे आहातच, पण दरवेळेला तुम्ही नाही येऊ शकत, अशी एक दहा जणांची टीम तयार करा. तर आंदोलनामध्ये ह्या दहापैकी पावणे दहा गोष्टी पूर्ण झाल्या की मग मी उठतो असं नाही चालत. दहापैकी आठ पूर्ण झाल्या, दहापैकी सात पूर्ण झाल्या, आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी जर अभ्यासपूर्ण टीम तयार केली तर संपतील असं मला वाटतं.